नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प 11वे. माईंनी आणि महर्षींनी खूप विनवण्या करून चंदाला आणि पावशाला आश्रमात पाठवले. गेले 8 दिवस ती दोघं त्यांना विचारत होती, बाबा तुम्हाला ते शिक्षा सुनावणारे कोण? कुशाच्या काडीने तर पक्षीही लवकर उडायचा नाही, तर गाय कशी मरेल? बाबा तुम्ही त्यांच्यासमोर नमते का घेतले? तुम्ही फक्त एकदा हो म्हणा, पाड्यावरचे सगळे लोक मिळून त्यांना इथून हाकलून देऊ. सांगा ना बाबा, काहीतरी बोला ना बाबा. शेवटी आज सकाळी महर्षींनी पहिल्यांदा दोघांना समोर बसायला लावले. दोघांच्याही तोंडावरून मायेने हात फिरवला आणि म्हणाले, बाळांनो, गेली काही वर्ष तुम्ही पाहताय ना आपल्या कार्याचा व्याप किती वाढलाय ते. या व्यापामुळे मला महादेवापुढे बसायला वेळच मिळेना. तेव्हा महादेवाने खेळी केली. ज्या लोकांसाठी मी महादेवांपासून दूर जात होतो ते लोकच महादेवाने माझ्यापासून दूर केले. आणि हे सर्व करणारा जर महादेव असेल तर मी त्या लोकांवर कसा रागावणार? आता काय, मी आणि महादेव. आता शंभू महादेवाची आराधना करीत जीवन व्यथित करायचे. बाकी सर्व कर्तव्ये संपली बाळांनो. महर्षी आणखीही काही म्हणत होते, पण समजदार असूनही पावसाच्या मनात महादेवाविषयी अढी निर्माण झाली आणि चंदाला वाटले, खरा असेल ना महादेव तर त्याने फक्त आपल्या समोर यावे, मग त्याला पाहून घेऊ. बिचारीला काय माहीत, समोर येण्यासाठीच तर त्यांना एवढा उद्योग केलाय. आता तुम्ही आश्रमात जाऊन सुखाने संसार करा, अधूनमधून आम्हाला भेटायला या. त्यांच्या या बोलण्याने दोघेही भानावर आले. तुमच्याशिवाय आणि माईंशिवाय कोणत्या सुखाच्या गोष्टी करता बाबा, असं म्हणत पावसाने अश्रूंनी गौतमाचे पाय भिजवले. आता माईंनी समजावणी सुरू केली. बरं असं करा, तुम्ही रोजच आम्हाला भेटायला या आणि चंदा, आपण सर्वजण वर राहिलो तर आपलं घर कोण सांभाळेल? आणि ही मात्रा मात्र बरोबर लागू पडली, कारण चंदाच्याही डोक्यात विचार आला, आपण जर घरी राहिलो तर बाबांना तेथून घालवणारे नक्की कोण आणि त्यांनी असे का केले आपल्या बाबांबरोबर हे आपल्याला शोधता येईल. शिवाय रोज वर येताना आपण माई बाबांसाठी भाजी भाकरी घेऊन येऊ. तिनेच पावसाची समजूत काढली. जर माई बाबांना पुन्हा आपल्यात न्यायचे असेल तर खऱ्या प्रकाराचा शोध लावायला घरी गेले पाहिजे. ही गोष्ट पावसाच्या बुद्धीला पटली आणि दोघंजण माई बाबांना नमस्कार करून डोंगर उतरणीला लागले. अहिल्या, या मुलांसाठी आपण काही काळ इथे वास्तव्य करू आणि मग पश्चिमेकडे जाऊ, महर्षी गौतम म्हणाले आणि देवींनी होकार भरला.
ब्रह्मगिरीच्या माथ्यावर दोन कर्मयोगी जीव पूर्व दिशेला दृष्टी लावून उभे होते. भगवे वस्त्र परिधान केलेली पूर्वा विलोभनीय दिसत होती. आर्य, हा भगवा रंग जर अनासक्तीचे प्रतीक आहे असे मानावे तर यातून कर्मासक्ती असलेले सूर्यदेव जन्मास येतात. ही किती मोठी शिकवण आहे नाही? हां, ऋषीवर म्हणाले. तशा देवी पुढे म्हणाल्या, आणि पहा ना, हे सूर्यदेव कर्मयोगास प्रारंभ करताना भगवी वस्त्रे टाकून पिवळे धमक तेज धारण करतात आणि पुन्हा सायंकाळी पिवळी धमक आसक्ती टाकून भगव्या रंगाची अनासक्ती धारण करतात. खरंच ज्या कर्माच्या आदी आणि अंती अनासक्ती असते तेच कर्म पुष्प भगवान स्वीकारत असावेत नाही? अहिल्यादेवींच्या मुखातून निघालेल्या प्रत्येक शब्दाकडे ऋषीवरांचे व्यवस्थित लक्ष होते. इतक्या बिकट प्रसंगात आपली सहधर्मचारिणी इतका प्रगल्भ विचार करते याचे त्यांना कौतुक वाटले होते. गेल्या कित्येक वर्षात त्यांना उभयतांना एकमेकांसाठी वेळच देता आला नव्हता. पण गेल्या काही दिवसात त्यांची इतक्या विविध विषयांवर चर्चा होई की त्यात नुकत्याच येऊन गेलेल्या प्रसंगाचाही विसर पडे. झाला प्रसंग दोघेही विसरत नव्हते, पण एकमेकांना जपण्यासाठी विविध विषय काढून ज्ञानाची उजळणी करीत होते. त्यांच्या आत्ताच्या चर्चेचा रोख समजून महर्षी गौतम म्हणाले, अहिल्या, आपल्या पण कर्माची सुरुवात ही अनासक्तीनेच झालेली आहे आणि अंत म्हणशील तर तो काही आपल्या कर्माचा अजून झालेला नाही हं. स्वरूप मात्र बदललेले आहे. पण मी तुला शब्द देतो अहिल्या, आपल्या कर्माचा अंतही आदिदेवांप्रमाणेच अनासक्तीनेच होईल. समोर आदिदेवांचे आगमन होत होते. महर्षींच्या उत्तराने सुखावलेल्या देवींनी महर्षींसह आदिदेवांना प्रणिपात केला आणि उभयता आधीच निर्माण केलेल्या छोट्याशा यज्ञवेदीजवळ बसले. हा त्यांचा सध्याचा दिनक्रम होता. आधी सूर्योपासना आणि नंतर अग्नि उपासना. आणि मंत्राग्नी निर्माण करण्यासाठी त्यांनी उंच स्वरात ओ असा प्रणवोच्चार करायला आणि समोर नारायण गुरुजी, देवेश्वर गुरुजी आणि काही साव मंडळी उभी. शिव शिव शिव, काय हे गौतम ऋषी? अहो तुम्ही गोहत्या केली आहे, गोहत्या. देवेश्वर गुरुजी मुद्दाम गोहत्या शब्दावर जोर देत म्हणाले. या मंडळींनी ठरवून सूर्योदयाची वेळ गाठली होती. त्यासाठी ते ब्राह्ममुहूर्ती पायथ्यापासून निघाले असावेत. आता पावसानी चंदा पण आश्रमात असतील आणि अग्नि उपासना करणाऱ्या महर्षींना बरोबर कोंडीत पकडता येईल, हा त्यांचा डाव होता.
असं करा, मी गोहत्या केली आहे ना, मग मला प्रायश्चित्त तरी द्या. तुमच्या शास्त्रात या गुन्ह्याला प्रायश्चित्त असेलच ना? महर्षी बोलले आणि या लोकांना मनोमन उकळ्या फुटल्या. खरा सिंह लांडग्याच्या तावडीत आला होता. सूर्याने चंद्राकडे प्रकाश मागावा किंवा समुद्राने ओढ्याकडे जल मागावे यापेक्षाही हीन प्रसंग होता हा. गोहत्या करणाऱ्याला प्रायश्चित्त आहे ना? जरूर आहे. नारायण गुरुजी गरजले. 108 वेळा ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालायची आणि साक्षात शंभू महादेवाच्या जटेतील गंगा आणून त्या गंगेत 108 वेळा स्नान करायचे. बोला, आहे मंजूर? आणि महर्षी गौतमांनी होकारार्थी मान हलवली. मंडळी आल्या पावली विजयोन्मादात निघून गेली. आर्य, महादेवांच्या जटेतील गंगा? देवींनी हताश होऊन विचारले. अहिल्या, आपण ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा करू, ब्रह्मगिरीची आराधना करू, पुढचे महादेव पाहून घेतील, महर्षी म्हणाले. ब्रह्मगिरीवर दोघांचेही अतोनात प्रेम होते. त्यामुळे मिळालेल्या प्रायश्चित्ताचे रूपांतर सेवेत झाले. आता शंभू महादेव उतावळा होत होता. आता घाई महादेवाला झाली होती. सर्व घडवणारा आता क्षण क्षण मोजीत होता. गौतम ऋषी आणि अहिल्यादेवी प्रदक्षिणा मोजत नव्हते, त्यांना त्याची गरजच नव्हती. सेवा काय अशी मोजून करायची? चंद्र पृथ्वीला, पृथ्वी सूर्याला आणि हे उभयता ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालत होते. पौषमास संपत आला. आदित्यराज उत्तरेकडे संक्रमणाची तयारी करू लागले. अंधारावर स्वारी करण्याची तयारी सुरू झाली. त्यांना पाहून शंभू महादेवाचीही लगबग सुरू झाली. स्वतःच निर्माण केलेल्या सोहळ्यात मिरवण्याची लगबग. आदिराजांनी मकर राशीत प्रवेश केला आणि गुरुने सिंह राशीत. सर्व सुंदर योगांची जुळवाजुळव सुरू झाली आणि माघ महिनाही सुरू झाला. स्वतःच्याच मस्तकात असलेल्या गंगेला स्थूल रूप देण्याची शंभूलाच घाई झाली होती. यातच सृष्टीचे कल्याण होते. महर्षी गौतम निमित्त ठरणार होते. गंगेला स्थूल रूप मिळताच तिला स्वतंत्र मन आले. स्वतंत्र मन मिळताच तिची चलबिचल सुरू झाली. शंकरातून निर्माण झालेल्या गंगेला पृथ्वीवरील गौतमाला शुद्ध करण्यातच आनंद होता, पण महादेवापासून दूर व्हायला ती तयार नव्हती. म्हणूनच ती अस्वस्थ होती. चितशक्तीच्याच डोक्यावर बसून थैमान घालत होती. पण जोपर्यंत स्वतःला इच्छा होत नाही तोपर्यंत जी हलत नाही तीच तर चितशक्ती. महादेव स्थिर आहेत, ठाम आहेत हे गंगा समजून चुकली आणि गंगेच्या माध्यमातून सृष्टीच्या कल्याणाचा दिवस उगवला. धन्यवाद.